कोल्हापूर जिल्ह्यातील निवडणुकीने संपूर्ण राज्याचे लक्ष वेधले आहे. 10 जागांसाठी सुरू असलेली ही शर्यत राजकीय नेत्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न बनला आहे. या निवडणुकीत ज्या गटाचे पारडे जड राहील ते पुढील काही वर्षे जिल्ह्यातील आपली पकड मजबूत करतील. कालपर्यंत बंटी पाटील आणि हसन मुश्रीफ यांची जोडी जमली होती, पण यावेळी महाडिक गटाबरोबर हसन मुश्रीफ दिसत आहेत. यामुळे राजकीय समीकरणे बदलली आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीचा सामना तर आहेच, पण स्थानिक नेत्यांच्या प्रतिष्ठेची लढाईही जास्त रंगतदार झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या 10 जागांचं नेमकं काय चित्र आहे? चला तर मग डिटेलमध्ये पाहूया. कोल्हापूर जिल्ह्यातून एकूण 10 मतदारसंघ आहे. महाविकास आघाडीच्या बाजूने काँग्रेस 4, राष्ट्रवादी 3 आणि ठाकरे गट 2 जागांवर लढत आहे. महायुतीच्या बाजूने भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट, जनस्वराज्य शक्ती आणि अपक्ष अशा विविध गटांनी जागा वाटून घेतल्या आहेत. कागलमध्ये मुश्रीफ विरुद्ध घाटगे असा सामना आहे. मुश्रीफांना निवडणूक जिंकण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे, पण घाटगे गटाने जोर लावल्याने चुरशीची लढत झाली आहे. स्थानिक राजकारणातील तटबाजी शेवटच्या क्षणी कोणत्या बाजूने फिरते यावर या जागेचा निकाल ठरणार आहे. चंदगडमध्ये 4 प्रमुख उमेदवारांचा सामना आहे. प्रत्येकाच्या खिशात 50,000 मतांची ताकद आहे. शेवटच्या क्षणी मतांची फुटाफूट होऊन निकाल एका बाजूने झुकण्याची शक्यता आहे. राधानगरीत आंबेडकर गटाने आपला प्रभाव वाढवला आहे. इथे मराठा आणि देसाई गटांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. ठाकरे गटाची सभा जोरदार झाली असून याचा फायदा त्यांना होण्याची शक्यता आहे. शाहूवाडी आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघामध्ये जनस्वराज्य पार्टीच्या उमेदवारांनी महायुतीकडून मैदानात उतरवत स्थानिक गटांना आव्हान दिलं आहे. शाहूवाडीत सत्यजित पाटील सुरुडकर आणि विनायक कोरे सावकर यांच्यातील लढाई मराठा लिंगायत समीकरण महत्त्वाचे ठरणार आहेत. इथे जैन, लिंगायत आणि मराठा समाजाच्या मतांची फाटाफूट निकाल ठरवेल. इचलकरंजीत दलित आणि मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर निर्णय घेईल. यूथ पॉवर बंटी पाटलांच्या बाजूने असल्याने या भागात त्यांचा प्रभाव मोठा ठरू शकतो. शेवटच्या क्षणी वातावरण कोणाच्या बाजूने झुकेल हेच निकाल ठरवेल. तर मंडळी, कोल्हापूर जिल्ह्यातील या चुरशीच्या निवडणुकीत तुमचं काय मत आहे? 10-0 होईल का की 9-1? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. अशाच माहितीपूर्ण आणि रोचक व्हिडिओसाठी Kata Kirr या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.